हाय फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? तर बघा हे वातावरण, हे धुके आणि त्यात ही गुलाबी थंडी. थंडी तर असली कडकडून जोरात आहे ना. त्या तारेवरती पहा दोन पोपट कसे बसलेले आहेत. मनी प्लांट किती टवटवीत हिरवागार मस्त वाटतोय ना. त्याच्याकडे पाहिलं की असं वाटतं आपलं आयुष्यही मस्त हिरवगार, प्रत्येक दिवस हा नव्याने येत असतो, नवीन काहीतरी शिकवून जात असतो. कारण झाडाची पाने ही पिवळी होतात, गळतात, परंतु झाड जगणं सोडत नाही तर ते बहरत राहतं. अशा प्रकारे बाळाला घेत घेत घरातील सर्व कामे आवर, कारण मला तिच्या मूडप्रमाणेच करावं. घरी कोण असेल तर कामे पटपट होतात, परंतु घरी जर कोण नसेल तर त्यांच्या मूडप्रमाणे सेट करावं लागतं. तिचं एवढंच आहे की तिच्या आसपास मला बसावं लागतं, मग ती इकडं आसपास खेळत बसते. हे आमची चिमुकली पण बघा कशी खेळत खेळत कॅमेऱ्यात बघते आणि खेळते. घरातली सर्व कामे तर आवरून झाली, त्यानंतर चालली पॅकिंग, ती पण एका दिवसासाठी. आम्ही निघालेलो सातारला माझ्या आजीला भेटण्यासाठी. अशा प्रकारे आमचा प्रवास सुरू झाला. आम्ही निघालो सातारा. जातानाचं हे दृश्य किती मस्त आहे ना. तो मावळता सूर्य आणि एका नवीन दिवसाची आशा. आम्ही साताऱ्यात पोहोचलो, आजीला भेटलो. ही माझी aaji आजीने मला खूप सांभाळले, खूप लहानपणापासून आजीने मला सांभाळले.
आणि मामा मामी.
आणि हा आमचा क्यूट असा बापलेकीचा जोड, जो येतानाची क्लिप काढलेली. आम्ही एक दिवस राहिलो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी आम्ही माघारी येण्यासाठी निघालो. पण बाळांना आम्हाला एवढं दमवलं की असं वाटलं त्यानंतर तो प्रवासच नको. माघारी येताना, इथून येताना असं वाटत होतं की घरी जावं आणि आईपप्पांना भेटून यावं. कितीही म्हटलं तरी आपलं माहेर ते माहेरच असतं आणि आईपप्पांना भेटल्याशिवाय किंवा त्यांची गाठ घेतल्याशिवाय आपल्याला कधीच जमत नाही. तिथून पुढे येताना घरची खूप आठवण आली, पण काही ऑप्शन नव्हता. अंधार होत चाललेला, वेळ होत चाललेली, त्यामुळं घरी येण्यासाठी निघालो आणि आम्ही परत रिटर्न आलो. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thanks for watching. Bye bye. Tata.